सत्य, ठळक व निर्भीड, SAKSHAM NEWS. भूपेंद्र कांबळे यांनी आमदार पडळकरांवर केली जहरी टीका. जत शहरातील डिव्हायडर कामाचे वाजले 3:13. नगर परिषदेचे मुख्याधिकारी गांधारीच्या भूमिकेत. जत शहराची लोकसंख्या 50,000हून अधिक आहे. जत नगर परिषद होऊन 14 वर्ष झाली. जतच्या वैभवात भर पडली आणि विजापूर गुहागर नॅशनल महामार्ग गेला. शहरातील नागरिकांची अनेक वर्षांपासून डिव्हायडर व्हावे अशी मागणी होती. विक्रमदादा सावंत आमदार असताना त्यांनी पाठपुरावा करून टेंडर प्रोसेस केली होती, पण महाराष्ट्रात सत्तांतर झाले आणि ते काम रखडले. पण विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर यांनी शहरातील डिव्हायडरसाठी निधी उपलब्ध करून दिला व त्याचे दिमाखदार उद्घाटन केले. कामही सुरू झाले. शहरात दुभाजक होण्यामागचा प्रमुख उद्देश होता की वाहतूक कोंडी होऊ नये व रस्त्यावर अपघात होऊ नये. पण काही नेत्यांनी येणारी नगरपालिका डोळ्यासमोर ठेवून अनेक ठिकाणी सर्व्हिस रस्ते केले आहेत. यामध्ये मदारी वस्ती, दत्त कॉलनी तसेच Nigdi corner, Arali corner, Shirke colony, Sawant गल्ली, महाराणा प्रताप चौक, बिजरगी पेट्रोल पंप, समता चौक व ST stand अशा ठिकाणी रस्ते खुले सोडल्यामुळे मोठे अपघात होण्याची दाट शक्यता आहे. माहितीनुसार सर्व्हिस रोडसाठी सोलनकर चौक, Nigdi corner, Arali corner, Maharana Pratap चौक व ST stand या चौकामध्ये रस्ता सोडणे अपेक्षित होते. पण स्थानिक नेत्यांनी या डिव्हायडरमध्ये मनमानी करून डिव्हायडरचे महत्त्व कमी केल्याचे दिसून येत आहे. या सर्व बाबींकडे नगर परिषद व संबंधित बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी लक्ष घालून मधले रस्ते बंद करण्यात यावे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा जत नगर परिषदेचे माजी बांधकाम सभापती भूपेंद्र कांबळे यांनी केले. चला तर मग पाहूया भूपेंद्र कांबळे काय म्हणाले.
पण त्या रोड जवळपास 20 ॲक्सिडेंट झाले, 20 बळी गेले. त्यामुळं त्या ठिकाणी डिवायडर होणं हे काळाची गरज होती. त्यामुळं माजी आमदार विक्रमदादा सावंत यांच्या माध्यमातून तो निधी मंजूर करण्यात आला. त्याच्यानंतर सत्तांतर झालं आणि जवळपास महाविकास आघाडीची सत्ता गेल्यानंतर भारतीय जनता पार्टी, अजित पवार गट आणि त्याचबरोबर शिवसेना एकनाथ शिंदे यांची सत्ता आली. यांची सत्ता आल्यानंतर त्या ठिकाणी आमदार गोपीचंद पडळकर यांनी मोठ्या थाटामाटामध्ये त्या डिवायडर याचं उद्घाटन केलं. पण वास्तविक बघता त्या ठिकाणी सर्व्हिस रोड किती असले पाहिजे याचं गांभीर्य ना अधिकाऱ्यांना आहे ना आमदार गोपीचंद पडळकर यांना आहे. सोलनकर चौकापासून जवळपास मदारी गल्ली या ठिकाणी, त्याचबरोबर दत्त कॉलनी, त्याच्या पुढे गेल्यानंतर निगडी कॉर्नर, त्याच्या पुढे गेल्यानंतर आरळी कॉर्नर, त्याच्यासमोर गेल्यानंतर शिर्के कॉलनी आणि त्याच्या जवळपास बाजारपेठेमध्ये जाणारा रोड, या ठिकाणी जवळपास असे 8 ते 9 सर्व्हिस रोड झालेले आहेत. त्यामुळं याच्या पुढं आणि जास्त ॲक्सिडेंट होण्याची शक्यता आहे. आपण महाराष्ट्रामध्ये बघितला तर डिवायडर रोड ज्या वेळेला होतो त्यावेळेला सर्व्हिस रोड 1 ते 2 असतात, पण या ठिकाणी पुढची नगर परिषद ही बघून, निवडणुका पुढच्या डोळ्यासमोर ठेवून, आपल्या स्वतःच्या बगलबच्चांचं ऐकून पडळकर यांनी पाहिजे त्या ठिकाणी आपले सर्व्हिस रोड सोडलेले आहेत. त्यामुळं भविष्यामध्ये ॲक्सिडेंट हे वाढणार आहेत, कमी होणार नाहीत. हे जर डिवायडरचे सर्व्हिस रोड जेणेकरून कमी नाही झाले आणि पाहिजे त्या ठिकाणी सर्व्हिस रोड सोडले तर याच्या पुढं आम्ही आंदोलन करणार आहोत.